मित्रांनो बघा, मुंबईचा प्रवास इथंच खतम झाला आमचा. आम्ही चाललोय आता कुर्डवाडीच्या स्टँडवर आहे. आणि ह्या ताईचं माझ्या मागं कुठं पण जावं चालूच असतं. मला म्हणते त्या रेल्वे येते एवढी, म्हणजे कसं आहे रेल्वेला जरा हे करावं लागतं ना, पळायला ते लागतं.
कॅमेरा
मला म्हणते त्या पळत जा जरा, सकाळ तर पळत जा म्हणते त्या.
हिला पळणं होत नाही काय नाही.
एवढं असतं काय, अजून कसलं दर होत आहे, चालू असतंय बघा त्यांचं.
नीट धर इकडे. कसं दिसतंय बघ.
ते आपल्याला काय ते दाखवायचं काय रेल्वे रूळ
आहा, मला तर चक्कर मारायला लागली.
चक्कर मारायला लागली. आणि इथनं चालू केले, घरी गेल्यावर स्वयंपाक तो बनवायचा, हे करायचं ते करायचं.
तिला आता सांगितलं तुझी तू भाकरी कर, का नंतर आपण काही करत नाही, ऑपरेशन काय होत नाही, माझ्या लागला म्हणतात.
बघा ताईला एक मणक्या त्रास आहे, मी पण म्हणते माझं काय तर दुखते, तसं म्हणून चालत नाही मित्रांनो बरं का. सगळं एकतर आम्ही 2 दिवस झाले बाहेरच आहे ना, तिसरा दिवस आहे, त्यामुळं घरच्यांची पण आम्हाला काळजी घ्यावं लागणार आहे.
आज तिसरा दिवस.
फोना फोन चालायचं, कुठंपर्यंत आलाय कुठं नाही. आता काय दमलं बघ काय
अगं दमलू नाही, दमायचं काय विषय नाही, पोटात पण काय नाही. चहा प्यायचं म्हणलं तर आपल्या घरच्या सारखा चहा काय नाही.
चहा आता घरची मग आता इकडे आली कळली की तुम्हाला
घरचं काय आहे काय असते नसते ती घर सोडल्याशिवाय काय कळत नाही.
म्हशीचं दूध आठवायला लागलंय. आल्यापासून म्हणते ते अगं होते घरी तर मी असती तर 2-3 वेळा चहा करून पिली असती या टायमिंगपर्यंत.
मग काय तरी तू चहा प्यायला घेतलं ती चहा पाणी आहे का पाणी आहे.
कसा नाही बघा दोन दोन पिशव्या आणि बॅगन मलाच वागवायला लागली आपण निवांत.
मायापाशी पोरगी होती, मी दिली पोरगी पप्पापाशी, म्हणलं पुरीला घ्या, मला लय लागलं येड्या आहे. ती दोघं तिघ जण गेले ती पुढं.
कसा व्यवसाय आहे बघा, बाटल्या आणि तीन ज्याच्या ते पडतं ना
तेच असतंय, परपंचाला करावं लागतंय या, काय ना काय चावल हावल करावं लागते, बसून चालतंय का सांगा बर?
बसून चालत नाही.
हा
जायचं आम्ही पंढरपूरला, तिथं गर्दीचं राहणार आहे वारकऱ्यामुळं. आता कसं होतंय कसं नाही आता तरी आता या गाडी गेली पण आपल्याला जागाच भेटली नाही.
कसं व्हायचंय कसं व्हायचं दवा? अहो काय त्या गाडीत सांगा, ह्या गाडीत ना त्या गाडीत, त्या गाडीत ह्या गाडीत, त्या गाड्या बदलू बदलून आणि त्या गाड्या उतरू उतरून आणि चढू चढूनच घायला आलो असलं बेकार.
आली लगे पळा पळा पळा, ए तिथं जाऊ नको, या रेषेच्या बाहेर जाऊन चालत नाही, लगेच सूचना करते, नाही तर मागणं शिट्या वाजवते ती बघा.
बोललं घ्या तर जाऊ दे, तुला कसं वाटलं?
मला तर मस्तच वाटलं पण
कशाचं मस्त खेळ खेळ झालंय.
अहो पण बघायची भेटलं की ट्रेन मध्ये, ती मेट्रो ट्रेन होती आपलं
I I त्यात मजा वाटली, बसलेल्याचा कटाळा आला नाही, वाजलं नाही, काय नाही,
तेवढंच ते मस्त वाटलं बरं का तेवढंच का
लय भारी वाटलं, कटाळा आला नाही. इथं काय नाही बघा बसायचं काय एवढं टेन्शन नव्हतं, झोपून आलो मग काय एवढंही नाही. पण कसं आहे जरा प्रवास म्हणल्यावर दवदव राहते आज, आणि आपल्याला एकतर नसती सवय असलीची, आपण कुठं जायचं म्हणलं की तिथल्या तिथं आपली आहे ती लगेच जातो या. आता आपली पण काय बाय लांब आहे ती, त्यांच्यासाठी पण यावं लागतंय की सांगा की. आई वडील एक जवळ आहे ती म्हणून काय झालं, चुलता चुलती लांब आहे ती, त्यांच्याकडे जावं लागतं यावं लागतं सांगितल्यानंतर ना.
जावं लागतंय लांब आहे.
माझ्यामुळं आपलं झाली ह्यांची सगळ्यांचाच प्रवास झाला का नाही बघा बरं. एकीमुळं सगळ्यांचा प्रवास झाला का नाही? सगळ्यांनी मुंबई पण कशी आहे कशी नाही, मुंबई सिटी पण बघितली.
झाला.
हो का नाही बघितली?
बघितली की.
बघितली की म्हणती, बघितली की. आता घरी गेल्यानंतर ना सगळं काम बघा ज्योतिकंड करून घेणार आहे. काय काय काम करून घेते संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा.